हॅलो फ्रेंड्स, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रेडीमेड ड्रेसला स्लीव्ज अगदी सोप्या पद्धतीने कशी लावायची याची सोपी ट्रिक सांगितलेली आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. तर याला आपण कॅप स्लीव्ज म्हणजे मेगा बाही आहे ती जोडणार आहोत. तर इथे बघू शकता डबल फोल्डमध्ये इथे मी कापड घेतलेला आहे आणि आता आपल्याला मेगा स्लीव्ज कशी कटिंग करायची याची सोपी ट्रिक्स बघा. तर परत एकदा मी इथे डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि असा त्रिकोण करून घेतलेला आहे आणि बंद बाजूकडे आपल्याला इथपर्यंत थोडीशी बाही आहे ती उसवून घ्यायची आहे आणि त्याचा मुंडा आहे तो बघू शकता या पद्धतीने बंद बाजूकडून आपल्याला जेवढी तुम्हाला बाहीची उंची हवी आहे तेवढी टाकायची आहे. तर इथे तुम्ही तीन इंच, चार इंच, साडेचार इंच तुम्हाला जेवढी हवी आहे तेवढी घेऊ शकता. आणि इथे बघा हा रेडीमेड ड्रेसचा हा मुंडा आहे तो या पद्धतीने आपल्याला ठेवायचा आहे आणि असं मार्किंग करून घ्यायचं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर बंद बाजूकडून हे मार्किंग करायचं आहे या पद्धतीने बघू शकता. तर अगदी झटपट आपली एका मिनिटामध्ये इथे मेगा बाही आहे ती इथे कट कशी करायची मी तुम्हाला सांगितलेलं आहे, सोपी ट्रिक्स. आणि हे बाही अजिबात कमी पडत नाही, एकदम परफेक्ट बसते आणि डबल फोल्ड घेतल्यामुळे बघू शकता एकदम सुंदर आपल्या बाहीचा लुक पण येणार आहे. ते मध्यावरती मी कट्स मारून घेतलेला आहे आणि आता हे दोन्ही स्लीव्ज आपण या पद्धतीने वेगवेगळ्या करून घेऊयात. तर बघू शकता खालच्या साईडने आपले फोल्डेड येणार आहे स्लीव्ज, त्याच्यामुळे अगदी सुंदर लुक येतो आपल्या इथे मेगा बाहीला. आणि इथे मध्यावरती मार्किंग करून घ्यायचं आणि इथं वरच्या साईडने आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे, म्हणजे आपलं कापड इकडे तिकडे सरकणार नाही आणि आपल्याला स्लीव्ज लाव लावताना पण अगदी सोपं जातं, म्हणजे अशी टीप मारून घेतली तर. तर इथे बघू शकता वरच्या साईडने दोन्ही स्लीव्ज आपल्याला करून घ्यायच्या आहे त्या पद्धतीने. जर तुमच्याकडे रेडीमेड ड्रेसला अशी स्लीव्ज लावायला आली तर तुम्ही नक्की या पद्धतीने लावा, अगदी सुंदर आपलं फिटिंग पण येतं ड्रेस घातल्यानंतर. तर बघू शकता दोन्ही कॅप स्लीव्ज आपल्या तयार झालेल्या आहेत. बघू शकता इथे मुंड्याच्या इथे थोडंसं तीन इंचापर्यंत फिटिंगच्या इथे थोडंसं शिलाई उसवून घ्यायची आहे आणि स्लीव्ज लावताना इथे मध्यावरती स्लीवच्या इथे मार्किंग करायचं आणि इथे अर्धा इंचाचं मार्जिन सोडून ड्रेसच्या शोल्डरच्या मधोमध आपल्याला मधो मध्यापासून बाही आहे ती जोडायला सुरुवात करायची आहे मध्यापासून, म्हणजे बाही आहे ती आपली परफेक्ट बसते, अजिबात कमी जास्त होत नाही. तर या पद्धतीने अर्धा इंचाचं मार्जिन सोडून आपल्याला इथे बाही जोडून घ्यायची आहे व्यवस्थित. तर एका साईडने मी बाही जोडलेली आहे, आता त्याच्या पुढे आपल्याला अर्धा इंचावरती या पद्धतीने शिलाई देईल. दुसऱ्या साईडला पण सेम त्याच पद्धतीने बाही जोडून घ्यायची आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर अगदी हलक्या हाताने जोडायचं आहे आपल्याला, बिलकुल कापड खेचायचं नाही आपल्याला. या पद्धतीने मी जोडून घेतली बाही.
आता हे डबल शिलाई देऊन घ्यायची आहे आपल्याला स्लीव्हच्या इथे, म्हणजे प्रॉपर फिनिशिंगने आपलं आतल्या साईडला बाहीचं मार्जिन आहे ते दाबलं जातं. तर बघू शकता अगदी एका सेकंदात आपली बाही आहे ती जोडून तयार झालेली आहे, अगदी परफेक्ट फिनिशिंगमध्ये बघू शकता. तर खूप सोपी पद्धत आहे रेडीमेड ड्रेसला बाही अटॅच करायची. तर आता जेवढं तुमचा दंडघेर आहे त्याचं मार्किंग करायचं आणि इथून अशी फिटिंग करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने मी व्यवस्थित ड्रेस फिटिंग करून घेते. आता कट्सपर्यंत आता ही शिलाई देऊन घ्यायची आहे. इथे कट्सच्या इथे डबल शिलाई आपल्याला देऊन घ्यायची व्यवस्थित आणि एक्स्ट्राचं मार्जिन आहे ते कट करायचं आहे कापडचं. तर सेम दुसऱ्या साईडची पण मी स्लीव्ज आहे ते अटॅच करून घेतलेले आहेत आणि दोन्ही स्लीव्हचं इथे तुम्ही फिनिशिंग बघू शकता, खूप सुंदर अटॅच झालेले आहेत आणि फिटिंग करून घेतलेलं आहे सुंदर असं मापावरती. या पद्धतीने दुसऱ्या साईडला पण इथे मी शिलाई देऊन घेतली, डबल शिलाई. तर इथे आता मी स्लीव्ज तुम्हाला ओपन करून दाखवते. एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये आपले स्लीव्ज अटॅच करून झालेले आहेत. तर इथे मेगाबाही म्हणू शकता किंवा तुम्ही कॅप स्लीव्ज पण बोलू शकता इथे. तर डबल कापड असल्यामुळे या पद्धतीने आपलं फिनिशिंग आहे ते स्लीव्हचं अगदी सुंदर आलेलं आहे. तर नक्की या पद्धतीने स्लीव्ज जोडून बघा आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अशाच डेली टिप्ससाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा, म्हणजे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याची सूचना सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.